आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जीवनात आलेल्या अपयशानं खचून न जाता आपले ध्येय साध्य करण्यासाठी जिद्दीनं लढलं तर निश्चित यश मिळतं, हे सिद्ध केलंय सागर भामरे व अमित देवरे या दोघा बागलाण तालुक्याच्या भूमिपुत्रांनी. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात यश असताना अपयशाला न जुमानता जिद्दीच्या जोरावर वनोली, तालुका बागलाण येथील सागर भामरे यानं तिसऱ्या प्रयत्नात यश मिळवलं, तर निताणे, तालुका बागलाण येथील अमित देवरे यानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होत पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली. बागलाणच्या माजी आमदार, राज्य महिला आयोगाच्या सदस्य दिपीका चव्हाण व माजी आमदार संजय चव्हाण यांनी आज बागलाण वासियांतर्फे सागर व अमित या दोघांना शाबासकीची थाप दिली आणि त्यांचा गौरवही केलाय. सागर शालेय जीवनापासून अभ्यासात हुशार होता. यांत्रिकी शिक्षण घेताना पुण्यातील VITमधून E&TC शाखेतून पदवी शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्याला नामांकित टाटा कंपनीत नोकरीची संधी चालून आली, पण प्रशासकीय सेवेत जाऊन समाजसेवा करावी अशी त्याची इच्छा होती. त्यातूनच त्यानं जिद्दीनं अभ्यास केला आणि UPSCत यशाचा झेंडा रोवला. त्याचे वडील संजय भामरे शेतकरी, तसेच आजोबा पंडितराव भामरे हे मविप्र संस्थेत शिक्षक होते. सन 2019 पासून स्पर्धा परीक्षांची तयारी करताना पहिल्या प्रयत्नात त्याला UPSCत अवघे 7 गुण कमी मिळाले. त्याची निवड झाली नव्हती. पुढे डिफेन्सच्या परीक्षेत त्याने यश मिळविले, परंतु वैद्यकीय चाचणीत तांत्रिक कारणामुळे अपयश आलं. अशा परिस्थितीत उमेद न हरता त्यानं UPSC परीक्षा दिली आणि यशही मिळविलं. त्याच्या आई रेखा भामरे या गृहिणी असून बंधू चैतन भामरे खाजगी क्षेत्रात नोकरी करत आहेत. निताणे येथील अमित देवरे याने सुद्धा जिद्द, चिकाटी व आत्मविश्वासाच्या बळावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होत पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली. त्याचे प्राथमिक शिक्षण निताणे जिल्हा परिषद शाळेत तर माध्यमिक महाविद्यालयीन शिक्षण सटाणा शहरात झाले. सध्या तो संगमनेर येथे कृषी सहाय्यक पदावर कार्यरत असून पोलीस उपनिरीक्षक बनायची ही त्याची जिद्द होती. अमितचे वडील निवृत्त ग्रामविकास अधिकारी तर आई गृहिणी. त्यांच्या सत्काराप्रसंगी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष केशव मांडवडे, पंचायत समितीचे माजी सभापती वसंतराव भामरे, पोपट चव्हाण, विलास सोनवणे, रेखा भामरे, अमृत खैरनार, भाऊसाहेब भामरे, शांताराम भामरे, गौरव बिरारी, मुकुंद आव्हाड, चैतन भामरे, शुभम गीते आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.